केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी घेतले श्रींच्या समाधीचे दर्शन. केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी सोमवारी दिनांक सतरा जून रोजी शेगाव येथे श्री संत गजानन महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. श्रींचे दर्शन घेतल्यानंतर संस्थानच्या वतीने श्रीमती खडसे यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार एकनाथ खडसे, संस्थानचे विश्वस्त हरिहर दादासाहेब पाटील तसेच सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मिळाल्यानंतर आज संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आला, काय भावना आहेत आणि काय साकडं घातलं?
आज अ, संपूर्ण परिवारासोबत आणि अनेक कार्यकर्त्यांनी इथे अ, महाराजांकडे विनंती केली होती की आदर म्हणजे मला अ, खासदारकीचं तिकीट मिळाल्यापासून निवडून आलं पाहिजे, त्यासाठी इथे अ, प्रार्थना केलेली होती आणि त्याच अनुषंगाने आज सहपरिवार आणि कार्यकर्त्यांसोबत मी आज इथे दर्शनासाठी महाराजांच्या आलेली होती. आज महाराजांचे दर्शन घेतले, आशीर्वाद घेतले, कारण की आता अ, उद्या परवापासनं दिल्लीमध्ये सगळं अ, मंत्रिमंडळाचं माझं काम सुरू होणार आहे. अ, तर नक्कीच अ, आशा आहे की येणाऱ्या दिवसांमध्ये चांगलं काम ह्या देशाच्या सेवेसाठी माझ्या हातून घडेल, कारण की खूप मोठी जबाबदारी आदरणीय मोदी साहेबांनी, पक्षाने माझ्यावर आता सोपवलेली आहे. मागचे दहा वर्ष खासदार म्हणून काम केलं, पण आता एक पाऊल पुढे जाऊन मला काम करायचं आहे. तर निश्चितच आपल्या देशातल्या युवकांसाठी, या देशाच्या विकासासाठी अ, जास्तीत जास्त काम करायचा मी प्रयत्न करेन.
गुलाबराव पाटलांनी आपल्यावर पुन्हा एक जबाबदारी टाकली. खडसे साहेब आणि महाजनांचं लवकरच भेट रक्षा खडसे या घडवून देतील असं सांगितलं.
नक्कीच बघा, आधीच पासनं प्रयत्न राहिलेलेच आहे आणि वरिष्ठांचे सुद्धा साथ राहिली, आशीर्वाद राहिले, तर नक्कीच हे दोघं नेते एकत्र होऊन चांगलं काम करतील पक्षासाठी.
आता एक शेवटचा प्रश्न, प्रीतम मुंडे यांनी आता ट्विट केलेलं आहे की आपली दोस्ती तुटायची नाही, काय?
नाही, ती बघा, आमची अ, मैत्रीण ही राजकारणाच्या पलीकडे आहे. जसं मुंडे साहेब आणि खडसे साहेबांच्याबद्दल सगळ्या राज्याला माहीत आहे, तसंच आम्ही दोघीजणी खासदार दोन हजार चौदाला झालो आणि प्रीतमताई सोबत नेहमी दहा वर्ष मी काम केलेलं आहे. आणि आज परिस्थिती काही असो, पण तरी राजकारणाच्या पलीकडे जाऊन आमची मैत्रीण आहे आणि ती तशीच कायम राहील.